Hello everyone, good morning, शुभप्रभात. कसे आहात? मस्त ना मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर आज सकाळी सकाळी मी लवकर उठले होते, कारण आज निघायचं होतं मला शेगाव नगरी. शेगाव नगरी जाण्यामागचं कारण असं की ताईच्या ज्या मैत्रिणी आहेत त्या पुण्यावरून आलेल्या होत्या आणि मला त्यांनाच घेऊन जायचं होतं शेगावला. त्या पहिल्यांदा इकडे आलेल्या होत्या आणि या भागातलं सगळ्यात सुंदर असं ठिकाण, जगातलं म्हटलं तरी चालेल, असं सुंदर ठिकाण मला त्यांना दाखवायचं होतं, ते म्हणजे शेगाव नगरी. तिथेच आम्ही आता पोहोचलेलो आहोत आणि सकाळची जी ट्रेन होती त्याच ट्रेनने आम्ही आता इथे आलेलो आहोत. आणि ह्या ज्या सगळ्या मैत्रिणी होत्या त्या पहिल्यांदा शेगावला आलेल्या होत्या. त्यांना इकडचं फार कौतुक वाटलं, कारण शेगाव जी नगरी आहे ती आपण जर पाहिलं तर मंदिरासारखं ठिकाण, शेगाव मंदिरासारखं ठिकाण कुठेही नाही. बाहेर आल्यानंतर इथे भरपूर असे माकड दिसले आणि माकड पाहून अधिराला फार छान वाटलं. आणि मग म्हटलं चला, सगळ्यांना भूक लागलेली आहे आणि स्टेशनच्या अगदी समोरच हे शेगाव प्रसिद्ध असलेली कचोरी इथे आपल्याला मिळते. ही जी कचोरी आहे ती चवीला खूप छान क्रिस्पी क्रंची लागते आणि यातलं जे स्टफिंग आहे ते सुद्धा खूप छान आहे. तुम्ही इथे जर आलात तर नक्की शेगाव कचोरी ट्राय करा. नाश्ता वगैरे करून झाल्यानंतर आता आम्ही निघालेलो आहोत मंदिराच्या दिशेने. चला तर मग. मंदिरात पोहोचल्यानंतर आमच्याकडे भरपूर असं सामान होतं आणि हे सामान घेऊन कुठे फिरायचं म्हणून इथे सामान ठेवण्यासाठी इथे सुरक्षागृह आहे, म्हणजेच लॉकरची सुविधा आहे. आणि लॉकरमध्ये आम्ही आमच्या सगळ्या ज्या बॅगे आहेत त्या व्यवस्थित सुखरूप ठेवून दिल्या. आणि इथलं जे मंदिर आहे ते खूप स्वच्छ, खूप छान आणि खूप मस्त आहे. आणि इथलं जे वातावरण आहे ते खूप पॉझिटिव्हिटी देणारं आहे. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला नक्कीच प्रत्येकाच्या तोंडी असलेला एकच शब्द, माऊली पुढे सरका, माऊली साईडला व्हा. प्रत्येकाच्या मुखातून निघणारा शब्द म्हणजे माऊली. इथलं जे वातावरण आहे ते खूप सुंदर आहे. अधिरा तर फार थकलेली होती म्हणून ती तिची नौटंकी सोडत नव्हती. आता आम्ही इथे आमचं सगळं जे सामान आहे ते इथे लॉकर सुविधामध्ये ठेवलेलं आहे आणि तुम्ही जेवढ्या वेळ इथे आहात तेवढ्या वेळ तुमचं लॉकर, तिथलं जे लॉकर आहे तुमच्या ताब्यात असतं. मग तुम्ही सकाळच्या 7 वाजेपासून तर संध्याकाळच्या 5 वाजेपर्यंत तुम्ही तुमचं लॉकर इथे सुरक्षित ठेवू शकता. इथे आल्यानंतर चप्पल वगैरे काढून या स्टँडला इथे लावून दिलेले आहेत. आणि इथलं जे तुम्ही पाहत असाल चप्पल स्टँड, तर तेही खूप स्वच्छ आणि खूप सिस्टमॅटिक आहे. मग चप्पल वगैरे ठेवल्यानंतर लगेच.